आता कार्यक्रम थोडा उशीर झाला, मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही, परंतु एवढं सांगेन की तुम्ही जे व्हिडिओ बनवले होते ते सुंदर होते म्हणून त्यांना नंबर मिळालेले आहेत. आपल्या अनेक बांधवांनी जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बनवले होते, त्यांना नंबर आलेला नाही. आणि हा नंबर येण्यापाठीमागं काही छोट्या छोट्या गोष्टी होत्या. आपण निकष न वाचणे, व्यवस्थित निकष न वाचणे हे एक साधं कारण बरेच व्हिडिओ मागं पडण्याचं आहे. असे अनेक व्हिडिओ होते की त्याचा जो वेळ दिला होता तो वेळ न पाळल्यामुळे अनेक व्हिडिओ बाद झाले. विशिष्ट वेळ निकषात दिली होती, त्या वेळेपेक्षा जास्त वेळ घेतल्यामुळे किंवा त्या वेळेपेक्षा कमी वेळाचा व्हिडिओ झाल्यामुळे अनेक व्हिडिओ आपले बाद झाले. काही चांगले व्हिडिओ सुद्धा कमी वेळामुळे बाद झाले, काही चांगले व्हिडिओ जास्त वेळेमुळे बाद झाले. सर्वात छोटं कारण होतं. असं होत असतं. या प्रकारच्या स्पर्धा इथून पुढे होत राहतील. गेल्या वर्षी नवोपक्रम स्पर्धेत सुद्धा आपल्या जिल्ह्यातून सहभागीची संख्या बऱ्यापैकी वाढलेली आहे. इथून पुढे ती संख्या सुद्धा आपल्याला वाढवायची आहे. आपल्या जिल्ह्यातील महेश गायकवाड यांना नवोपक्रम स्पर्धेत सुद्धा राज्यस्तरावर नंबर मिळालेला आहे. हे यश जिल्ह्यातल्या शिक्षकाला असा कुठला पुरस्कार मिळाला राज्यस्तरावरला की आम्हालाही खूप अभिमान वाटतो, शेख साहेबांनाही खूप अभिमान वाटतो की चला शिक्षक कुठलं ते काहीतरी छान करतायत आणि त्याचा सन्मान होतोय. आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण सगळे विजेते आणि तुमचा सन्मान ही गोष्ट खूप सुंदर होत आहे. परंतु एक गोष्ट प्रत्येकानं लक्षात ठेवली पाहिजे की आपल्या आजूबाजूला कंटेंट दररोज घडतो, विद्यार्थी शिक्षण नजर त्याच्यावर पडत नाही किंवा आपण त्या व्ह्यूनं त्या घटनेचा त्या बाबींचा विचार करत नाही. अनेक संकल्पना आहेत ज्या संकल्पना जर आपण व्हिडिओच्या माध्यमाने मांडल्या केल्या तर आपल्या नंतर सुद्धा अनेक कालावधीपर्यंत हे व्हिडिओ आता सर्वत्र राहतील. त्याचा वेगवेगळ्या स्तरातील विद्यार्थ्यांना, शिक्षकांना मोठ्या प्रमाणात फायदा होईल. इथून पुढे एवढंच बक्षीस मिळालं किंवा एवढी स्पर्धा होती म्हणून आपण व्हिडिओ केले होते, इथं न थांबता आपल्याकडून अनेक प्रकारचे असंख्य व्हिडिओ घडावेत, निर्माण व्हावेत रोजचे प्रत्येक घटक काय आहे, त्या घटकावर कशा प्रकारचा व्हिडिओ तयार करता येईल, आता AIची त्याच्यासाठी कशी मदत घेता येईल, तंत्रज्ञान खूप मोठं आहे, त्याचा वापर कसा करावा हे प्रत्येकानं समजून घ्यावं. आणि याच्यापेक्षा जास्त दर्जेदार जर काही व्हिडिओ निर्मिती करायची वेळ आली तर ते आपण सर्वांनी इथून पुढे करावेत आणि त्या व्हिडिओंनाही खूप मोठ्या प्रमाणात बक्षिसं मिळावीत अशा सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साळुंके सर. यानंतर आपण मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करतोय. सर्व व्यासपीठावरील सन्माननीय व्यक्तींना विनंती आहे की आपण कृपया पुढे येऊन उभं राहावं. पुरस्काराची संख्या जास्त आहे, त्यामध्ये गोंधळ होणार नाही याची आपण आणि एक चांगल्या शिस्तीचं प्रदर्शन आपण सर्वजण मिळून करूया. पहिले 10 व्यक्तींना विनंती आहे की त्यांनी पुढे येऊन बसून घ्यायचं आहे. मी पहिला नाव अनाऊन्स करतोय. पहिला क्रमांक हा जिल्हा स्तरावरचा नंबर आहे. जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर व राज्य स्तरावर ज्यांना पुरस्कार मिळाले त्यांचा क्रमांक हा पहिल्यांदा असणार आहे. पहिलं नाव आहे श्री दीपक सुरेश पारडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुंडेवाडी स्टेशन, तालुका मोहोळ. राज्य स्तरावरचा क्रमांक, चला सर तुम्ही चालायचे. राज्य स्तरावरचं बक्षीस, जिल्हा स्तरावरचं एक बक्षीस आणि तालुका स्तरावरचं असं एक बक्षीस, असं 3 बक्षीस पारडे सरांना मिळत आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण पारडे सरांचं कौतुक करूया. राज्य, जिल्हा आणि तालुका स्तरावर त्यांना हा सन्मान मिळालेला आहे. ते आपला हा पुरस्कार सपत्नीक स्वीकारतायत. त्यानंतर जितेंद्र बलभीम जळकुटे सर, शंकरराव निंबाळकर अध्यापक विद्यालय यांना देखील राज्यस्तरावरचं एक बक्षीस आणि जिल्हा स्तरावरचं एक बक्षीस असे 2 बक्षीस आहेत. जळकुटे सरांना विनंती की त्यांनी लवकरात लवकर आपलं बक्षीस स्वीकारावं. सर्वांना विनंती आहे की खूप बक्षीस असल्यानं लवकरात लवकर आपलं बक्षीस स्वीकारायचंय. यानंतर करुणा विजयकुमार गुरव मॅडम, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मिरजगी यांना जिल्हा स्तरावरचे 9 आणि तालुका स्तरावरचे 25 बक्षीस आहेत. तर गुरव मॅडमसाठी जोरदार टाळ्या. त्यानंतर पुढे आहेत श्री रमेश बसवणप्पा उमाटे, मंगरुळे माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशाला अक्कलकोट. त्यानंतर पुढचे श्री महेश नागनाथ गायकवाड, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तामणे वस्ती, तालुका माळशिरस यांचा नवोपक्रम स्पर्धेमध्ये राज्यात तृतीय क्रमांक आलेला होता. त्यांना जिल्हा स्तरावरचे 3 आणि तालुका स्तरावरचे 4 असे पुरस्कार आहेत. बालाजी भास्कर जाधव सर, जीपशाळा लोकमान्य नगर उत्तर सोलापूर, जिल्हा स्तरावरचे 3, तालुका स्तरावरचे 6. श्री नागनाथ आप्पासाहेब येवले, जीपशाळा गावडेवाडी, तालुका दक्षिण सोलापूर. कृपया मोबाईलवरती फोटो घेणाऱ्यांना विनंती आहे, या ठिकाणी फोटोग्राफर आहेत, याची लिंक आपल्याला मिळेल.
आपण टाळ्या वाजवत राहूया. आपल्या मित्राचं कौतुक आपणच करूया. यानंतर श्री बालाजी भास्कर जाधव सर, लोकमान्य नगर, जिल्हा स्तरावरचे 3 व तालुका स्तरावरचे 6 असे 9 पुरस्कारांवर त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. त्यांचं देखील खूप खूप मनपूर्वक अभिनंदन.
शाळा सुद्धा इंटरनॅशनल शाळा असल्यासारखी आहे.
यानंतर पुढचे आहेत श्री नागनाथ अप्पासाहेब येवले सर, डॉक्टर, जीपशाळा गावडेवाडी, तालुका दक्षिण सोलापूर यांना.